यमक वग्गो. असारे सारमतिनो, सारे चासारदस्सिनो, ते सारं नाधिगच्छन्ति, मिच्छासंघकप्पगोचरा. असाराला सार समजणारे आणि सारात असार पाहणारे, मिथ्या संकल्प करणारे ते लोक सार प्राप्त करू शकत नाहीत. सारस्स सारतो यत्वा असारच्च असारतो, ते सारं अधिगच्छन्ति सम्मासंगकप्पगोचरा. सारातील सार आणि असारातील असार जाणून जे सम्यक संकल्प करणारे असतात ते सार मिळवतात. अर्थकथा. सारीपुत्त आणि मोगलान या दोन शिष्यांनी बुद्धाला एकदा सांगितलं की त्यांच्या पूर्वीच्या गुरुने बुद्धाला भेटावं आणि त्यांच्याकडून त्याच्या धम्मासंबंधी ऐकावं म्हणून त्याचे गुरुचे मन वळविण्याचा पुष्कळ प्रयत्न केला. पण आपल्या अनुयायांवर त्याचं फार प्रेम असल्यानं गुरुचे मन वळवण्यात त्यांना अपयश आलं. त्यावेळी बुद्धाने असं सांगितलं की जे सम्यक विचार करतात आणि जे चुकीचा विचार करतात व त्यामुळे त्यांच्या विचारातून जे अपरिहार्य ते व्यक्त होतो. गुरुने बुद्धाकडे न येणं व त्याचा उपदेश न ऐकणं हाच अभिप्राय येथे आहे.